भोपळा म्हटलं की आपल्याला सर्वात पहिले आठवते ती चल रे भोपळ्या टुणूक टुणूक या गोष्टीमधील आजीबाई. पण आज आपण याच भोपळ्यापासून इतके मस्त हे असे बघा कढईभर फुलणारे भोपळ्याचे पापड पाहणार आहोत. हे पापड मी तुम्हाला जवळून दाखवते. अतिशय जाळीदार, हलके आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे तयार होतात. बघा, या आवाजावरून तुम्हाला तर लक्षातच आलं असेल की अतिशय खुसखुशीत पापड बनवून तयार झालेत आणि माझ्या हाताला जरासुद्धा तेल लागलं नाहीये. थोडासा पापड मी तुम्हाला चुरून दाखवते. बघा, जरासुद्धा माझ्या बोटांना तेल लागलं नाहीये. असे हे अजिबात तेलकट न होणारे भोपळ्याचे पौष्टिक गुणधर्मांनी युक्त असे पापड बनवण्याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी 1 किलो हे रेशनच्या तांदळाचं साधं जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो तेच पीठ इथे घेतलेलं आहे. जर रेशनच्या तांदळाचं नसेल तर कुठल्याही तांदळाचं जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो ते वापरलं तरीही चालेल. तांदूळ स्वच्छ धुतले, वाळवले आणि मग ते दळून आणलेले आहेत. अगदी बारीक असं हे पीठ मी दळून आणलेलं आहे. हे असं घरी तयार केलेलं पीठ नसेल आणि विकतचं पीठ आणलं तरीही काहीही हरकत नाही, फक्त बारीक दळलेलं असावं. आता आपल्याला यामध्ये पापडखार आणि मिठाचं प्रमाण किती घ्यायचं आहे हे सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये मीठ आणि पापडखारचं प्रमाण किती घ्यायचं हे अगदी अचूक सांगणार आहे की ज्यामुळे तुम्ही कितीही किलोचे पापड तयार केले तरीसुद्धा ते यापुढे कधीही चुकणार नाहीत. आपल्या घरामध्ये हे साधारण हा पोहे खाण्याचा चमचा तर असतोच, पण टीस्पून किंवा टेबलस्पून प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच असं नाही, म्हणून पोहे खायच्या चमच्याने मी तुम्हाला सगळं साहित्याचं प्रमाण दाखवणार आहे. हे मी घेतलेलं आहे ते मीठ घेतलेलं आहे. मीठ साधारण आपल्याला असं सपाट चमचा भरून घ्यायचं आहे. तर मिठाचं आपलं प्रमाण बरोबर 40 ग्रॅम इतकं आहे, म्हणजे 4 चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे मी मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला पापडखार घ्यायचा आहे, तर पापडखार किती घ्यायचा, तर या पोहे खायच्या चमच्यानेच अगदी असा सपाट आपल्याला चमचा घ्यायचा आहे. हा 1 चमचा म्हणजे बरोबर 10 ग्रॅम आहे. या चमच्याने 2 चमचे आपल्याला पापडखार घालायचा आहे, म्हणजे 1 किलो तांदळाच्या पिठासाठी 20 ग्रॅम पापडखार हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्रित चांगलं असं मिसळून ठेवायचं, म्हणजे आपल्याला या एकाच पिठापासून विविध प्रकारचे आणि विविध फ्लेवर्सचे हे पापड बनवून तयार करता येतात. हे पापडाचं पीठ महिनाभरसुद्धा हवाबंद डब्यामध्ये अगदी व्यवस्थित राहतं. आता आपण त्याच पिठापैकी फक्त वजनी प्रमाणात पाव किलो आणि या छोट्या पातेल्याने पाहिलं तर एक सपाट पातेलं असं मी हे ते पापडाचं आपण जे तयार करून ठेवलं ते पीठच मी घेतलेलं आहे.
एखादं भांडं किंवा काहीही असं मोजण्यासाठी घ्यायचं म्हणजे आपल्याला बरोबर पाण्याचा अंदाज घेता येतो, म्हणून असं एखाद्या पातेल्याने मोजून घ्यायचं. एक पातेलं मी हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता त्याच पातेल्याने एक पातेलं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आता आपल्याला उकळण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचं आहे. मी अगदी लहान आचेवर हे पाणी उकळी येण्यासाठी बाजूला ठेवलं आणि तोवर इथे आपण लाल भोपळासुद्धा मी पाव किलो या प्रमाणामध्येच घेतलेला आहे. जेवढ्या प्रमाणात आपण पापड बनवणार आहोत तेवढ्याच प्रमाणाचं लाल भोपळासुद्धा असावा. पाव किलो मी तांदळाचं पीठ घेतलं, त्याकरता पाव किलोच हा लाल भोपळा घेतलेला आहे. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर याचा हा सालाचा जो भाग आहे तो असा या पद्धतीने काढून घ्यायचा. आपलं नेहमीचं सोलाणं असतं त्याच्याने मात्र ही सालं निघत नाहीत, कारण खूप जाडसर असतात. त्यानंतर मध्ये जो बीचा भाग असतो तो सुद्धा मी काढून घेतला आणि मग आता याचे आपल्याला छोटे छोटे काप करायचे आहेत. याची आपल्याला पेस्ट तयार करायची आहे, त्यामुळे असे छोटे काप तयार करा किंवा मग किसणीने अगदी बारीक किसून घेतलं तरीही चालेल. सगळ्याच भोपळ्याचे मी काप असे तयार करून घेतले. त्यानंतर यामध्ये एक 5 ते 7 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आपण आपल्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकतो. 1 इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर लसणाच्या पाकळ्या किती घ्यायच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आलं, मिरची, लसूण याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. त्याचबरोबर यामध्ये एक चमचाभर जिरे घालायचे आहेत. जिरे, आलं, लसूण याचा स्वाद या पापडामध्ये अप्रतिम येतो. आता या भोपळ्याबरोबरच आपल्याला हे सगळं असं चांगलं पाणी न घालता अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. मी जरासुद्धा पाणी घातलेलं नाही आहे आणि हे असं अगदी बारीक भोपळा चांगला मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. पीठ आणि भोपळ्याचं प्रमाण समसमान असल्यामुळे भोपळ्याचा स्वाद या पापडांना अगदी छान येतो. जर भोपळा कमी आणि तांदळाचं पीठ जास्त घेतलं तर मात्र भोपळ्याचा स्वाद तितकासा येणार नाही. इथे आता आपल्या पाण्याला सुद्धा छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. असं पाणी उकळलं की मगच गॅस बंद करायचा आणि हे उकळतं पाणी थोडं थोडं या पिठामध्ये ओतून घ्यायचं. एकाच वेळी सगळं घालायचं नाहीये. जर आपण नुसते तांदळाचे पापड करत असू तर मात्र एकाच वेळी सगळं हे पाणी घातलं तरीही चालेल, पण आपण यामध्ये भोपळ्याची पेस्ट मिसळली आहे त्यामुळे पाणी थोडंफार कमी लागू शकतं, म्हणून सगळंच पाणी एका वेळी न ओतता थोडं थोडं करून घालायचं आहे. साधारण पाऊण पातेलं इतकं आपल्याला पाणी लागणार आहे, तरीसुद्धा अंदाज घेत घेत घातलं म्हणजे आपलं प्रमाण अजिबात चुकत नाही. पीठ बघा आता मी हे असं पाऊण पातेलं पाणी घातल्यानंतर बरोबर असं भिजल्यासारखं झालेलं आहे. अगदी खूप ओलसरसुद्धा करायचं नाही आहे. हे असं पीठ चांगलं भिजलं गेलं पाहिजे, म्हणजे आपण गव्हाची किंवा चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने मऊसूत हे पीठ झालं पाहिजे. आता हे पीठ असंच आपण थोडा वेळ झाकून बाजूला ठेवणार आहोत. हे गरम आहे त्यामुळे याला छान अशी वाफ धरली जाईल. साधारण पाऊण पातेलं मी पाणी वापरलं आणि पाव पातेलं पाणी शिल्लक राहिलं आहे.
एक 5 ते 10 मिनिटांनंतर बघा या पिठाला छान वाफ बसली आहे. आता हे आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळण्यासाठी इथे मी एका परातीमध्ये हे असं एक सुती कापड चांगलं ओलसर करून ते चांगलं पिळून घेतलेलं आहे. ह्या अशा ओलसर कापडावरती जेव्हा आपण पीठ मळतो त्यावेळेस हाताला चटके लागत नाहीत आणि पीठही आपल्याला अगदी छान मऊसूत असं मळता येतं. भोपळा हा बहुगुणी आहेच. रोजच्या आहारामध्ये भोपळ्याचा समावेश करून आपण स्वतःला कर्करोगापासून दूर ठेवू शकतो. तसेच भोपळ्याच्या सेवनामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. भोपळा हा beta carotene, vitamin E, A, C तसेच लोह आणि फॉलेटचा उत्कृष्ट स्रोत आहे. त्यामुळे आपले पापड अतिशय पौष्टिक होणार आहेत. पीठ बघा अगदी एखाद मिनिटाच्या आतच इतकं छान मस्त मऊसूत असं मळून तयार झालेलं आहे. आता एक छोटंसं भांडं किंवा कुकरचा डबा घेतला तरीही चालेल. इथे आपण जरासुद्धा खिशी न घेता हे पापड तयार करत आहोत. त्याकरता एका भांड्याला थोडंसं तेल लावलं, त्यामध्ये हे आपण तयार करून घेतलेलं पीठ घालून घेतलं. जर हाताला पीठ चिकटत असेल तर थोडंसं तेलाचा हात लावला तरीही चालेल. कुकरच्या तळाशी साधारण 1 इंचभर पाणी ठेवलं, त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. कुकर नसेल तर आपण एखादी मोठी किंवा जाड तळाचं पातेलं घेतलं तरीही चालेल. आणि आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा वाफ तयार होते कुकरमध्ये त्यावेळेस वाफेचं पाणी कुकरमध्ये किंवा या पिठावरती पडत नाही, म्हणून याचं झाकण ठेवायचं. त्यावर कुकरचं झाकण लावून आपल्याला साधारण 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पण माझा कुकर अगदीच लहान आहे आणि ह्याच्या शिट्ट्या अगदीच भराभर होतात, त्यामुळे मी 3 ते 4 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घेणार आहे, म्हणजे पीठ छान शिजलं जाईल. पीठ जर शिजलं नाही तर मात्र पापड चिरण्याची शक्यता असते. साधारण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या. आता कुकर उघडतोय. उघडताना बघा त्या बाजूने मी उघडलेलं आहे, म्हणजे अंगावर वाफ येत नाही. कधीही आपल्या बाजूने कुकर उघडायचा नाही, नाही तर अंगावर वाफ येते. आता हे पीठ आपलं व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे, कारण हाताला पीठ जरासुद्धा चिकटलं नाही. आता हे आपण काढून घेऊया आणि मगाशी ज्या ओलसर कापडावरती पीठ मळून घेतलं त्याच कापडावरती पुन्हा हे पीठ काढून घ्यायचं. बघा पातेल्याला जरासुद्धा पीठ चिकटलं नाही किंवा वायासुद्धा गेलं नाही. त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही पीठ शिजवून घेतलं तर खिशी घेण्याची झंझट नाही किंवा पीठ वाया जाण्याचं सुद्धा भीती नाही. अजिबात एक कणसुद्धा आपलं पीठ वाया जात नाही. आता हे चांगलं गरम गरम असतानाच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं साधारण मिनिटभर हे पीठ मळलं तरीही चालेल, कारण आपण वापरलेल्या या पद्धतीमध्ये जरासुद्धा या पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. बघा ही लाटी अशी छान तयार झालेली आहेत, कुठेही याला क्रॅक्स आले नाहीत, याचा अर्थ आपलं पीठ अगदी बरोबर तयार झालं आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून ठेवलं आणि आता काय करायचं, पाव वाटी पाणी घेतलं, त्यामध्ये साधारण चमचाभर तेल घालायचं आहे.
जे आपलं नेहमीच्या वापराचं तेल असतं तेच इथे तेल मी वापरलं आहे. नुसतं जर आपण तेलाचा हात लावला तर तेलाचं प्रमाण हा वाळवणीचा पदार्थ आहे, त्यामुळे जास्त होऊ शकतं आणि पापडांना मग नंतर वास येण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल पाण्याचा हात लावला म्हणजे हाताला पीठ चिकटत नाही आणि तेलाचा वापरसुद्धा जास्तीचा होत नाही. या पद्धतीने सगळ्या ह्या पिठाच्या अशा लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. किंवा मग मी तुम्हाला आणखीन दुसरी एक पद्धत दाखवते की तुम्हाला ज्या पद्धतीने हवं त्या पद्धतीने तुम्ही लाट्या तयार करून घेऊ शकता. हा असा लांबट गोल आकार असा तयार करून घ्यायचा आणि मग सुरी घेऊन सुरीने सुद्धा हे असं आपण लाट्या तयार करू शकतो. सुरीला पीठ चिकटायला नको म्हणून थोडंसं तेल पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि या पद्धतीने एकसारख्या आकाराच्या ह्या अशा लाट्या तयार करून घ्यायच्या. सगळ्याच लाट्या मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे आणि मग सगळ्या लाट्या आपण झाकून ठेवायच्या म्हणजे त्या कोरड्या होत नाहीत. आता एक छोटीशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याला थोडंसं हे तेल पाणी लावायचं. नुसतं तेल लावलं ना तर आपलं पापड बरेचसे तेलकट होतात. प्लास्टिकच्या आपल्याला 2 शीट हव्या आहेत, एक खाली ठेवण्यासाठी आणि एक वरच्या बाजूने. आपण जर आपल्याकडे मशीन नसेल तर मात्र बघा मी दाखवते या पद्धतीने हे असं चांगला पापड दाबून तयार करू शकतो. अगदी सोपी पद्धत आहे. खाली वर प्लास्टिक शीट ठेवायची आणि त्यावर प्लेटने दाबून घ्यायचं म्हणजे असा छान आपला पापड बनवून तयार होतो. हा पापड शक्यतोवर प्लास्टिकच्या शीटवरच वाळत घालायचा. आणखीन मी दुसरी पद्धत दाखवते. प्रत्येक वेळी काय प्लास्टिकच्या शीटला तेल पाण्याचा हात लावण्याची गरज नाही. अगदी 10-12 पापड झाले की मग तुम्ही प्लास्टिकच्या शीटला तेल पाणी लावलं तरीही चालेल. आता या पद्धतीने हे असं लाटून घ्यायचं. जी प्लास्टिकची शीट असते ना त्याला थोडी तरी घडी पडली तरी त्या भागातून आपला पापड फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे प्लास्टिकच्या पिशवीला घडी पडू द्यायची नाही. आणि बघा मी एकाच बाजूने हा पापड असा लाटत आहे. लाटणं स्वतःच्या बाजूने गोल गोल फिरवत आहे. जसं आपण नेहमी मागे पुढे करतो तसं न करता फक्त एकाच बाजूने मी हे लाटणं असं फिरवून घेत आहे. असं केल्याने पापड आपल्याला हवा तितका पातळ लाटता येतो आणि प्लास्टिकच्या या शीटला जरासुद्धा घडी पडत नाही. मी अगदी पातळ, शक्य होईल तेवढा पातळ हा पापड तयार केलेला आहे. हे पापड जेवढे पातळ ना तेवढे ते तोंडात टाकताच विरघळले जातात. हा दुसरा पापड बघा, अगदी मस्त लाटलेला पापड. जरा जे मशीनने पापड तयार करतो किंवा जे आपण प्लेटनी पापड प्रेस करून तयार केला त्यापेक्षा लाटलेला पापड थोडासा पातळ तयार होतो. मी शक्यतोवर सगळे पापड लाटूनच घेते. याच पद्धतीने बघा मी बरेचसे पापड असे लाटून तयार केलेले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने तुम्ही पापड बनवून तयार करू शकता. सगळेच पापड हे असे मी वाळत घालून घेतलेले आहेत. बाकीचे सुद्धा सगळेच पापड मी या पद्धतीने बनवून तयार केलेले आहेत. घरामध्येच आपण हे पंख्याच्या हवेखाली वाळवून घेणार आहोत. जरासुद्धा ऊन तुमच्याकडे येत नसेल तरीही काही हरकत नाही, हे घरामध्ये अगदी व्यवस्थित पापड वाळतात.
पापडाच्या कडा थोड्याशा सुकायला आल्या की लगेच हे पापड उलटवून घ्यायचे. पापड चिरण्याची दोन कारणं आहेत, त्यापैकी पहिलं कारण म्हणजे पीठ व्यवस्थित न शिजणं. पीठ जर व्यवस्थित शिजलं नसेल तर पापड चिरले जातात किंवा हे जर कडा अशा सुकल्यानंतर आपण पापड उलटले नाही तरीसुद्धा पापड आपले चिरले जातात. हे सगळेच पापड मी बनवून तयार केले. साधारण आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये 50 पापड बनवून तयार होतात. अतिशय पातळ असे आपले पापड बनवून तयार झालेत, कारण आपण पीठ व्यवस्थित शिजवून घेतलं होतं. घरातच पंख्याच्या हवेखाली मी हे चांगले 2 दिवस पापड वाळवून घेतले आणि थोडा वेळ खिडकीमध्ये जिथे ऊन येतं तिथे मी हे थोडा वेळ पापड असे ठेवले होते. आता हे आपण एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून मग हवाबंद डब्यामध्ये वर्षभरासाठी ठेवू शकतो. इथे मी पापड तळण्यासाठी तेलही गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं असावं, कारण जर कमी तेल गरम झालेलं असेल तर पापड व्यवस्थित फुलला जात नाही आणि पापड तेलकटसुद्धा होऊ शकतो. तेल व्यवस्थित हे असं झटकून निथळून काढायचं आहे. बघा, आपला पापड अगदी मस्त असा चौपट फुलणारा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा यापूर्वी कधी हे असे पौष्टिक असलेले लाल भोपळ्याचे पापड बनवले आहेत का किंवा खाल्ले आहेत का? हे पापड तुम्ही नक्की एकदा तरी बनवून पहा व तुमचा अभिप्राय मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. असेच छान छान प्रमाणबद्ध व्हिडिओज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.